आणि नोटाबंदीच्या पन्नासाव्या दिवसानंतर सुद्धा नांदेडमधली परिस्थिती काय आहे त्याचा आढावा घेऊया.
नोटबंदीच्या निर्णयाला आता सव्वा महिन्यांपेक्षा जास्त कालावधी उ- उलटलेला आहे. बँकांमध्ये मात्र अजूनही जैसे थे गर्दी आहे आणि ATM ची परिस्थिती आपण बघितली तर ATM वर एकही माणूस रांगेत दिसत नाहीये. त्याचं कारण म्हणजे ह्या सर्वच्या सर्व मशीन ज्या आहेत त्या बंद आहेत, त्यामुळे ATM मशीनवर कुठलीही रांग नाहीये. बँकांमध्ये मात्र मोठ्या प्रमाणात अजूनही रांगा लागलेल्या आहेत. मुख्यत्वे प्रत्येक ATM किंवा बँकेतून दोन हजारची नोट दिली जाते आणि त्यामुळं लोकांची समस्या काही केल्या संपत नाहीये. जोवर पाचशेच्या नोटा बाजारात येणार नाही तोवर हा ह्या रांगा जैसे थे राहणार आहेत. एकूण नांदेड शहरात सुमारे चोपन्न ATM आहेत आणि त्यातील मुश्किलीने दोन ते एट तीन ATM सुरू राहतात. जे ATM बँकांच्या जवळ नाहीत, आयसोलेटेड प्लेसेसमध्ये किंवा ब्रांचच्या शिवाय आहेत, असे ATM तर दीड महिन्यापासून बंदच आहेत आणि बँकेच्या मुख्य शाखेजवळ असलेली ATM देखील अशा पद्धतीने आउट ऑफ सर्व्हिस होत आहेत. Yogesh Latkar, ABP Majha, Nanded.